सकाळी सकाळी त्यांना लवकर निघायचे होते म्हणून ते लवकरच उठले होते. आजपासून ते त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात करणार होते. आतापर्यंत लग्न होऊन एकमेकांना त्यांनी समजून घेतले होते, पण आज ते दोघं एक होऊन त्यांचा सुखाचा संसार करणार होते. आता प्रीतीला कॉलेजला जाऊन घराकडे आणि घरातील माणसांकडे पण लक्ष द्यायचे होते. आधीचे काही दिवस तिला जड जाणार होते, पण तिची साथ द्यायला मानव होताच तिच्यासोबत. आतापर्यंत तिला त्याने जसे समजून घेतले होते तसेच पुढेही तो तिला समजून घेऊन साथ देणार होता. आई पण होत्याच तिच्या सोबतीला. आज पण सुट्टी असल्यामुळे घरी जाऊन निवांत आराम ते दोघं करू शकणार होते. सकाळी सकाळी निघाल्यामुळे प्रीतीला झोप लागलेली. मानव गाडी चालवत अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. ती शांत झोपलेली होती. काही तासाचा प्रवास करून ते पुण्याला पोहोचले. गाडी थांबताच प्रीतीला जाग आली. मानव हसत, पोहोचलो मॅडम. ती त्याच्याकडे बघून गोड हसते. दोघं त्यांचे सामान घेऊन आत येतात. त्या दोघांना बघून आईला खूप आनंद होतो. आई त्यांच्याकडे पाहत, मी चहा ठेवते, तुम्ही फ्रेश व्हा. आई तुम्ही बसा, मी बनवते चहा. अगं मला नंतर मदत कर, आधी जाऊन फ्रेश हो, मी ठेवते चहा. मानव आणि प्रीती रूममध्ये येतात तर आई किचनमध्ये जातात. फ्रेश होऊन ते हॉलमध्ये येऊन बसतात. तोच आई पण चहा घेऊन येतात. एक एक करून ते कप घेतात आणि चहा पित असतात. आई मुद्दाम त्या दोघांना चिडवत, कसं झाले प्रेझेंटेशन? प्रीती आणि मानव एकमेकांकडे पाहत, खूप छान झाले. मानव बोलतो आणि त्याचे बोलणे ऐकून प्रीती लाजते. अशाच गप्पा मारत ते चहा पित असतात. चहा पिल्यानंतर प्रीती आणि आई जेवण बनवत असतात. त्यांचं झाल्यावर ते गरम गरम जेवण करायला बसतात. जेवण करत असताना मानव आईला सांगतो, आई प्रीती तिचे कॉलेज कंटिन्यू करणार आहे. आईंना पण खूप आनंद होतो, कारण मानवचे बाबा त्यांना सोडून गेल्यानंतर आईंनी पण खूप कठीण परिस्थितीत नोकरी करून मुलांना चांगले शिक्षण पण दिले होते आणि त्यांच्या तिघा मुलांनी त्यांच्या मेहनतीचे चीज पण केले होते. आणि त्यांची प्रीतीकडून पण तीच अपेक्षा होती. आई प्रीतीला समजावत, बाळा बाईने तिच्या आयुष्यात कणखर असलेच पाहिजे, फायनान्शियल पण स्ट्रॉंग झाले पाहिजे. आई पण खूप प्रेमाने तिला समजावत असतात आणि ती पण शांतपणे त्यांचे बोलणे ऐकत असते. आणि प्रीती असं कधीही समजू नकोस की तू एकटी आहेस, तुझ्यासोबत आम्ही आहोतच आणि मी तुझा स्वीकार सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून केला आहे. तर या आईला तू बिनधास्तपणे गोष्टी सांगू शकते, न घाबरता, कळतंय ना? हो आई. ती पण हो म्हणून मान हलवते आणि आईंना मिठी मारते. आई पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. सासू सुनेचे प्रेम बघून मानव आईला चिडवत, अगं ये आई, मी पण आहे तुझा मुलगा. आणि तो पण उठून त्यांच्याजवळ येतो आणि आईला मिठी मारतो. खूप हॅपी असतात तिघंही. आई पण मानवसाठी खूप हॅपी असतात. मी लग्न करणार नाही असं म्हणणारा आज हनीमून करून आला होता आणि बायकोला प्रेमाने जपत होता. त्याच्यात बदल झालेला पाहिला होता त्यांनी. आई दोघांच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या.
बरं, प्रीतीला कॉलेजला कधी जायचे आहे? आई, ती उद्याच कॉलेजला जाईल, कारण मंडे आहे. बरं ठीक आहे, जा जाऊन आराम करा. आणि ते दोघं त्यांच्या रूममध्ये येतात. तर आई त्यांच्या रूममध्ये जातात. रूममध्ये येताच प्रीती मानवला गालावर किस करते आणि घट्ट मिठी मारते. मानव तिच्या पाठीवरून हात फिरवत, माझी बायको खूपच हॅपी आहे. काय झाले? ती त्याच्या डोळ्यात पाहत thank you म्हणते. तो तिच्या केसांच्या बटा मागे घेत, thank you का बायको? प्रीती त्याला घट्ट मिठी मारत, तुम्ही माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. तिचे बोलणे ऐकून मानव तिच्या पाठीवरून हात फिरवत, तुला पण thank you की तू माझ्या आयुष्यात येऊन माझे आयुष्य एवढे सुंदर बनवल्याबद्दल. बराच वेळ ते दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. बायको, उद्या कॉलेजला जायचे आहे ना? मी सोडतो तुला. अहो मी जाईल ना बसने. अगं मी असताना तू का त्रास करून घेते, मी सोडेल तुला. वाटल्यास तू येताना ये बसने, कारण मला तुला घ्यायला यायला नाही जमणार. बरं ठीक आहे, चल तुझी बॅग काढून ठेव, उगाच सकाळी तुला घाई नको व्हायला. हो काढते. आणि ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि तिची बॅग, ड्रेस, तिला लागणाऱ्या वस्तू काढून ठेवते. ती सामान व्यवस्थित ठेवत असताना मानव तिच्या जवळ येतो. प्रीती, हे घे, ही कॅश आहे, राहू दे तुझ्याकडे, कामा येईल. तिला आठवते जेव्हा ती मामांच्या इथे होती तेव्हा मामा तिला पैसे देत होते आणि आज मानव तिला पैसे देत होता. मामा द्यायचे त्यापेक्षा जास्तच पैसे मानवने तिला देत असतो. अहो एवढे? ती पैशांकडे पाहत म्हणते. असू दे गं. ती पण हसत पैसे बॅगमध्ये ठेवते. बरं चल झोपायचं, उद्या उशीर नको व्हायला. आणि ते दोघं एकमेकांना मिठी मारून झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी सकाळी प्रीती लवकर उठून नाश्ता, तिचा आणि मानवचा डबा बनवते. लवकर उठल्यामुळे सगळं काही व्यवस्थित झाले. घाई घाई झाली नाही तिला. आई पण होत्याच मदतीला. सगळं आवरून ती त्यांच्या रूममध्ये आली. मानव पण त्याचा आवरत होता. प्रीती पण तिचा आवरायला घेते, कारण नंतर तिला कॉलेजला जायचे होते. ते दोघं त्यांचं आवरून बाहेर येतात. आणि तिघं मिळून नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर प्रीती भांडी उचलून जाणार तोच आई तिला राहू दे म्हणतात. काही वेळाने प्रीती आणि मानव कॉलेजला जायला निघतात. काही वेळाने ते प्रीतीच्या कॉलेजजवळ पोहोचतात. चल बाय प्रीती, मी पण निघतो. आणि मानव तिला बाय करून निघून जातो. बऱ्याच दिवसानंतर कॉलेजमध्ये आली होती तर आरतीला पण खूप आनंद झाला होता. आज प्रीती कॉलेजमध्ये रमली तर होती. मानव त्याच्या कामामध्ये बिझी असतो. असाच त्या दोघांचा दिवस निघून जातो. प्रीतीचे कॉलेजनंतर ती बसने घरी येते. तिला उशीरच झाला होता, पण आईने सगळी तयारी करून ठेवली होती. ती आली आणि फ्रेश व्हायला गेली. तोच मानव पण आला. ते दोघं आले म्हणून आईने तिघांसाठी चहा ठेवला. प्रीती फ्रेश होऊन बाहेर आली आणि तिला समोर मानव दिसला. मानव दिसताच तिला खूप आनंद झाला. तिने पटकन जाऊन त्याला मिठी मारली. अहो आलात तुम्ही? तो पण प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत, हो बायको, आज बऱ्याच दिवसानंतर कॉलेजला गेली होतीस तर हॅपी आहेस वाटतं? हो हो. बरं चल मी येतो फ्रेश होऊन, आईंनी चहा ठेवला आहे, तू हो पुढे, मी येतो. आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळाने ते तिघांनी मिळून चहा पिला. आईंनी आधीच सगळं काही बनवलेलं असल्यामुळे प्रीतीला आराम होता.
काही वेळाने त्यांनी जेवण केले. आज प्रीती पण दमल्यामुळे रूममध्ये जाताच बेडवर आडवी झाली. पडल्या पडल्या तिला झोप लागली. मानव अजून पण रूममध्ये आला नव्हता. तो गॅलरीमध्ये होता रवीसोबत फोनवर बोलत. त्याचे बोलणे झाल्यानंतर तो रूममध्ये आला आणि त्याचे लक्ष प्रीतीकडे गेले. आज झोपली पण ही? तो पण तिच्या शेजारी आडवा झाला आणि तिच्या कपाळावर किस करून तो पण झोपला. असेच दिवसामागून दिवस जात होते. प्रीतीला हळूहळू सगळं काही जमत होते. कॉलेज करून घराकडे पण लक्ष देत होती. अभ्यास पण करत होती. शेवटी प्रोफेसरची बायको होती. बघता बघता 3 महिने झाले होते. 3 महिन्यात खूप एक्सपर्ट झाली होती प्रीती. आई आणि मानव पण तिला मदत करत होते. आता तिची एक्झाम असल्यामुळे आई तिला काहीही काम करू देत नव्हत्या. एक एक करून तिचे पेपर झाले आणि तिला सुट्टी लागली. आता सुट्टीचे पण रिकामे नको राहायला म्हणून तिला ज्या गोष्टी आवडतात त्याचे क्लास मानवने तिला लावून दिले होते. या सुट्टीमध्ये मानवने एक सेकंड हँड स्कूटी पण घेतली होती. त्याला जसा वेळ मिळायचा मानव तिला सुट्टीच्या दिवशी शिकवायचा आणि प्रीती एकपाठी असल्यामुळे तिला एकदा सांगितले की तिच्या बरोबर लक्षात येत होते. या 3 महिन्यात मानवने प्रीतीवर त्याच्या प्रेमाचा वर्षाव बऱ्याचदा केला होता. आता दोघांमधील अवघडलेलापणा पण दूर होऊन प्रीती बिनधास्तपणे त्याच्याशी बोलत होती. पण लाजणे मात्र अजून पण तसेच होते. तिचे तर सगळे काही झाले होते पण आपल्या प्रोफेसरांना अजिबात सुट्टी नव्हती. आता नंतर कुठे त्याच्या स्टुडंटचे पेपर चालू होणार होते. पण या सगळ्यात मानव प्रीतीला कमी का होईना वेळ देत होता. आज सुट्टी असल्यामुळे मानव रिलॅक्स होता. प्रीती सकाळपासून टेन्शनमध्ये होती. मानवच्या ते लक्षात आले होते. पण असेल काही म्हणून त्याने तिला विचारले नाही. प्रीती रूममध्ये एरझाऱ्या मारत होती. तिला मानवला काहीतरी सांगायचे होते पण कसे सांगायचे हे तिला कळत नव्हते. मानव मोबाईलमध्ये पाहत असतो. प्रीती एक दीर्घ श्वास घेते आणि मानवजवळ जाऊन बसते. अहो. हं, बोल प्रीती. अहो ते, आणि ती बोलायची थांबते. प्रीती काय झाले आहे? अहो ते, तो मोबाईल बाजूला ठेवतो आणि तिचा हात हातामध्ये घेत, बोल काय झाले? अहो ते या मंथची पिरियड्स आलीच नाही. तिचं बोलणं ऐकून मानव शॉक लागल्यासारखा जोराने काय म्हणून ओरडतो. त्याच्या आवाजाने प्रीती गोंधळून पाहत होती. मानव स्वतःला नॉर्मल करतो आणि प्रीतीकडे पाहतो तर तिचे डोळे काठोकाठ भरून आलेले त्याला दिसतात. तिचा चेहरा ओंजळीत घेत तो तिला विचारतो. नीट सांग काय झाले आहे? अहो ते माझी पिरियड्स बरोबर डेटला येते पण आज एक आठवडा होऊन गेला पण अजून आली नाहीये. अगं प्रीती काळजी करू नकोस, कधी कधी थोडं लेट पण होत असेल. म्हणजे आता तिच्यासोबत काय आणि कसे बोलावे त्याला खरंतर कळत नव्हते पण जे मनाला येईल तो ते तिला सांगत होता. तिला समजावता समजावता त्याला पण घाम फुटला होता. पण आता मानवने समजावल्यामुळे ती सावरली होती. बरं जा, टेन्शन घेऊ नकोस. ती पण हो म्हणून मान हलवते आणि बाहेर येते. संध्याकाळसाठी भाजी चिरायला घेते. पण राहून राहून तिच्या मनात मानवचा गोंधळलेला आणि घाबरलेला चेहरा येत होता. जेव्हा तिने त्याला सांगितले होते पिरियड्स मिस झाली आहे म्हणून मानव घाबरला होता. भाजी चिरत ती मानवचा विचार करत असल्यामुळे तिचे लक्षच नव्हते आणि त्याच गडबडीत तिला लागते.
आई गं. तिच्या तोंडून आवाज बाहेर पडतो. आई पण तिथेच असल्यामुळे त्या पटकन प्रीतीजवळ येतात. बाळा काय हे, कुठे लक्ष होते तुझे, किती लागले आहे बघ. ते मी हळद घेऊन येते. आणि त्या पटकन किचनमध्ये गेल्या. इकडे मानव फोनवर बोलत बाहेर आला. आई पण किचनमधून बाहेर आल्यात आणि त्यांचे लक्ष मानवकडे गेले. त्यांनी आवाज दिला मानवला पण त्याचे लक्ष नव्हते. इकडे आवाज देऊन पण हे का आले नाही? इकडे आवाज देऊन पण हे का आले नाही म्हणून प्रीती विचारात पडली. तिला वाईट वाटले. आई तिच्या हाताला हळद लावत तिच्याशी बोलत होत्या. बाळा नीट काम करायचे ना, बघ किती लागले आहे तुला. मानवचे लक्ष बोलता बोलता त्या दोघांकडे गेले आणि त्याला काळजी वाटली आणि त्याने पटकन फोन कट केला आणि त्याच्या जवळ आला. काय झाले? खूप काळजीने त्याने विचारले. अरे भाजी चिरत होती बघ, लक्ष कुठे होते काय माहिती, किती लागले बघ. मानवच्या बरोबर लक्षात आले की प्रीती कोणत्या गोष्टीचा विचार करत असेल म्हणून. आई मी बघतो. हो तूच बघ, मी स्वयंपाकाचे बघते. प्रीती चल. आणि तो तिचा हात पकडून त्यांच्या रूममध्ये तिला घेऊन येतो. रूममध्ये येताच दरवाजा ढकलून घेतो आणि तिला बेडवर बसवतो. तो पण तिच्या शेजारी बसतो. तिच्या हाताला लागलेलं आधी बघतो. हळद लावल्यामुळे रक्त यायचं थांबलं होतं. तिच्या गालाला हात लावत, खूप दुखत आहे का? हो थोडं दुखत आहे. एवढंच ती बोलते. तो तिला एका साईडने मिठीत घेतो. प्रीती मला माहिती आहे तू भाजी चिरत असताना कसला विचार करत होती. अहो ते. अगं होतं कधी कधी डेट पुढे मागे. तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आतापर्यंत जशी एकमेकांची साथ दिली ना तशी साथ पुढे पण देऊ आपण. प्लीज तू टेन्शन घेऊ नकोस. खूप प्रेमाने तो तिला समजावत होता आणि आता त्याचे बोलणे ऐकून प्रीती पण सावरली होती. बऱ्यापैकी रिलॅक्स ती फील करत होती. बरं चल फ्रेश हो आणि जेवण करून घे. जास्त विचार करू नकोस. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ती फ्रेश व्हायला गेली. ती जाताच मानवने हुश्श केले. तिच्या समोर तो दाखवत नसला तरी आतून त्याला पण टेन्शन आले होते. ती फ्रेश होऊन बाहेर आली. तोच आईंनी आवाज दिला, चला जेवण करून घ्या. त्या तिघांनी मिळून जेवण केले. जेवण झाल्यानंतर प्रीती किचनचे आवरत होती. त्यावेळेत मानवने रवीला फोन करून प्रीतीबद्दल सांगितले. रवी त्याचा बेस्ट फ्रेंड असल्यामुळे मानव त्याच्याजवळ मनमोकळे करून सांगत होता. रवीने त्याला प्रेग्नन्सी किट आणा आणि चेक करून बघा. मानवला पण ते पटले. त्याने रवीला thank you म्हटले आणि फोन ठेवला. मानवने काहीतरी विचार केला आणि त्याचे आवरायला गेला. बाहेर आला तर आई आणि प्रीती आई टीव्ही पाहत होत्या. प्रीतीच्या चेहऱ्याकडे बघून आता ती बऱ्यापैकी रिलॅक्स वाटत होती. आईचे लक्ष त्याच्याकडे जाते. काय रे मनू, आता कुठे जातोय तू? ते आई, आलोच, एक महत्त्वाचे काम आहे. एवढं बोलून तो निघून गेला. खरंतर मानव प्रेग्नन्सी किट घ्यायला घराच्या बाहेर पडला होता. त्याने आईला मुद्दाम सांगायचे टाळले होते. काही वेळाने प्रीती पण तिच्या रूममध्ये आली.
यांना काय काम असेल बाहेर? दरवेळेला सांगून जातात. पण आज काहीही सांगितले नाही. प्रीती मानवचा विचार करत बसते. तोच मानव तिला आत येताना दिसतो. तो दिसताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. मानव पण तिच्याकडे बघत स्माईल करतो आणि तिच्या हातात प्रेग्नन्सी किट देतो. प्रीती गोंधळून त्या किटकडे एकदा आणि त्याच्याकडे पाहत असते. प्रीती टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, जा जाऊन चेक कर. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ती बाथरूममध्ये गेली. ती तर बाथरूममध्ये गेली होती, पण मानवचे हृदय मात्र खूप जोराने पळत होते. काय होईल आणि काय नाही याची उत्सुकता खूप लागली होती. इकडे प्रीतीचे पण तसेच काहीसे हाल होते. तिने थरथरत्या हातांनी ते किट ओपन केले आणि त्यावर जसे सांगितले होते तसेच तिने केले. आता चेक करून झाले होते. पण प्रीती 5 ते 10 मिनिट अजून आतमध्येच होती. ती ते किट हातात घेते आणि बाहेर येते. मानव तर तिचीच बाहेर येण्याची वाट पाहत होता. ती येताच तो तिच्याजवळ जातो. प्रीती ते किट मानवच्या हातात देते. मानव किटकडे आणि नंतर प्रीतीकडे पाहतो. ती त्याच्याकडे पाहून नाही म्हणून मान हलवते. कारण किटवरती एकच रेड कलरची लाईन दिसत होती. आता जरा दोघं पण नॉर्मल झाले होते. असं नाही की दोघांना बाळ नको होते. खरं तर दोघांना पण बाळ हवे होते. पण प्रीतीचा विचार करून आधी मानवला तिला स्ट्रॉंग बनवायचे होते. तिच्या स्वतःच्या पायावर उभे पाहायचे होते. मगच नंतर ते बाळाचा विचार करणार असा मानवचा प्लॅन होता. आणि असंही ती अजून लहान होती. मानवने तिला ओढून मिठीत घेतले. किती टेन्शन घेतले होतेस तू? बघ नॉर्मल आहे. आता हा विचार मनातून काढून टाक. तिने पण हो म्हणून मान हलवली. असंच त्यांचा दिवस निघून जातो. दिवसामागून दिवस पण जात होते आणि आज प्रीती 90% मिळवून सेकंड इयर पास झाली होती. मानव आणि आई खूप हॅपी होत्या, कारण तिने घराकडे लक्ष देऊन तिच्या मेहनतीने एवढे मार्क्स मिळवले होते. हळूहळू त्यांचे नाते पण चांगलेच घट्ट झाले होते. मानव तर होताच प्रेमाने जपत तिला. सुट्टी असली की ती मानवकडून नवीन नवीन गोष्टी शिकून घेत होती. तशी हुशार होती आपल्या प्रोफेसरांची बायको. आणि खरं तर त्यांच्यात एवढं अंतर असूनही कधीच या गोष्टीने प्रीतीला त्रास झाला नव्हता. म्हणतात ना की आपल्यापेक्षा आपला नवरा मोठा असला की त्याच्यात आणि आपल्या विचारांमध्ये फरक असतो. पण प्रीती मानवच्या बाबतीत तसे नव्हते. मानवने खूप चांगल्या प्रकारे तिला जपले होते. एकमेकांच्या प्रती प्रेम, विश्वास खूप होता त्यांच्यात. सगळ्या गोष्टी ते एकमेकांना शेअर करत होते. म्हणून तर त्यांचे नाते एवढे घट्ट होते. या दिवसात प्रीती चांगली गाडी चालवायला पण शिकली होती. असेच त्यांच्या लग्नाला 11 महिने झाले आणि उद्या त्याच्या लाडाच्या बायकोचा वाढदिवस होता. वाढदिवस हा तर फक्त नावालाच होता, कारण आजपर्यंत मामा सोडले तर कुणीही तिला विश केले नव्हते. पण आज तिच्याकडे तिच्यावर प्रेम करणारा नवरा होता.
आणि तिला खात्री होती की मानव तिला नक्कीच विश करतील म्हणून. ती विचार करत झोपून गेली. तिला झोपलेले बघून मानवने हसतच तिच्या कपाळावर किस केले आणि तिला मिठीत घेत तो पण झोपून गेला. सकाळी सकाळी प्रीती लवकर उठली. आज वाढदिवस होता म्हणून तिने एक नवीन ड्रेस घातला होता. तिचं आवरून ती किचनमध्ये येते आणि आवरत असते. मनात चलबिचल चालू होती, हे मला विश करतील का? इकडे आज मानवला लवकरच कॉलेजला जायचे असते म्हणून तो त्याचे आवरून बाहेर येतो. तो बाहेर येताच मानव तिला आवाज देतो, प्रीती, प्रीती. ती आत किचनमध्ये असते. त्याचा आवाज येताच तिला वाटते आता मला विश करतील. ती हसतच आनंदाने बाहेर येते. प्रीती प्लीज मला लवकर ऑफिसला जायचे आहे. माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे. नाश्ता झाला असेल तर देतेस का प्लीज? तो हे बोलताच तिचा हसणारा चेहरा पडतो आणि ती नाराज होत हो आंटी आणि किचनमध्ये निघून जाते आणि त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येते. मानवला घाई असल्यामुळे तो पटापट नाश्ता करतो आणि तिला बाय बोलून निघून जातो. तिला वाईट वाटते, कदाचित हे पण विसरले आज माझा वाढदिवस आहे म्हणून. आईला आठवण असेल का? तिच्या मनात विचार येतो. ती काही न बोलता तिचे काम करत असते. चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते नाराज आहे म्हणून. तोच आई तिला आवाज देतात, प्रीती, प्रीती. हां आई. अगं वर्षाच्या सासूबाई आल्या आहेत, मला तिकडे बोलावले आहे. तू पण येतेस का माझ्यासोबत? ते नाही आई, तुम्ही जा. बरं ठीक आहे. आणि त्या त्यांच्या रूममध्ये जाणार तोच पुन्हा तिच्याकडे पाहत, काय गं, काही झाले आहे का? प्रीती नॉर्मल होत, नाही काही नाही म्हणते. मानव रागवला का तुला? नाही आई, ते नाही रागवले मला. बरं मी जाते मग तिकडे. कॅब बुक केली आहे, येईलच, तोपर्यंत आवरते माझं. आणि त्या त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आई जाताच प्रीतीचे डोळे भरून येतात, कारण तिला वाटत होते आईला तरी लक्षात असेल. त्यांच्या पण लक्षात नाही आहे हे बघून तिला खूप वाईट वाटत होते. आईंनी बुक केलेली कॅब येते आणि आई निघून जातात. आई जाताच प्रीती पळतच त्यांच्या रूममध्ये येते आणि बेडवर आडवी होऊन रडत असते. आता तिला वाटत होतं मानव इथे असायला पाहिजे होते, म्हणजे त्यांना मिठी मारून रडली तरी असती. बराच वेळ ती रडत होती. रडता रडता तिला कधी झोप लागली तिचे तिला कळले नाही. बराच वेळ ती झोपलेली होती. मोबाईलच्या आवाजाने तिला जाग येते. ती पाहते तर मानवचा फोन येत होता. मानवचे नाव बघून तिला खूप आनंद झाला. ती हॅलो बोलायच्या आधीच मानव बोलायला लागला. मी कॉलेजमधून निघत आहे. आपल्याला माझ्यासोबतच्या एका सरांच्या ॲनिव्हर्सरी पार्टीला जायचे आहे. तर तू तुझं आवरून ठेव आणि माझ्यासाठी पण कपडे काढून ठेव. एवढं बोलून तो फोन ठेवतो. फोन ठेवताच प्रीतीचे डोळे भरून येतात. तिला खूप वाईट वाटत होते. तिने मोबाईल बाजूला ठेवला आणि फ्रेश व्हायला आत गेली. मानवने सांगितल्याप्रमाणे तिने मानवसाठी पण कपडे काढून ठेवले आणि तिचं आवरत होती. मानवच्या आवडीची सुंदर साडी तिने नेसली होती आणि केस विंचरत होती. तोच तिला मागून मानवने घट्ट मिठी मारली. खरंतर केस विंचरत असताना तिच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू असल्यामुळे मानव आले हे तिला कळलेच नाही. पण त्याचा स्पर्श होताच तिच्या लक्षात आले मानव आहे म्हणून. ती काही बोलत नाहीये हे बघून मानव तिच्या शोल्डरवर चिन ठेवत, काय झाले मिसेस मानव, नाराज आहे का? तिने मान हलवून हो म्हटले. का नाराज आहे माझी बायको? तिच्या गालावर किस करत तो तिला विचारत होता. असंच, ती म्हणते. बरं आपल्याला जायचं आहे ना, तर फ्रेश व्हा, मी चहा ठेवते. आणि ती जाणार तोच मानव पुन्हा तिला मिठीत घेत, तू पण चल ना सोबत. आणि प्रीती लाजून त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि हसत, तुम्ही आजकाल खूप चावटपणा करायला लागले आहात. मानव त्याच्या केसांवरून हात फिरवत वॉशरूममध्ये निघून जातो आणि प्रीती किचनमध्ये. आज तिने खूप छान तयारी केली होती आणि त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. मानव फ्रेश होऊन बाहेर येतो तर प्रीती दोघांसाठी चहा ठेवत होती. मानव मागून तिला मिठी मारतो. बायको तुला बघून बाहेर जावेसे वाटत नाही का गं? ती त्याला रागवत, अहो सोडा काय करताय? आणि ती त्याला बाजूला करते. बापरे, आज मिसेस मानव चांगल्याच तापलेल्या आहे. पण त्यांना कसे शांत करायचे ते माहिती होते मानवला आणि तो तिला त्याच्या बाजूने वळवतो आणि तिच्या लालचुटूक ओठांवर स्मूच करतो आणि हसतच त्याच्या रूममध्ये निघून जातो. काही वेळाने त्यांचे आवरून तो बाहेर येतो. प्रीती पण दोघांसाठी चहा घेऊन हॉलमध्ये येते. ते दोघं मिळून चहा पित असतात. चहा पिऊन झाल्यानंतर ते दोघं जायला निघतात. काही वेळापूर्वी हसत असलेली प्रीती शांत होते, काही बोलत नाही. मानव गाडी चालवत असतो आणि प्रीती बाहेर पाहत असते. चेहरा जरी नॉर्मल असला तरी प्रीती आतून खूप दुःखी होती. बघूया पुढील भागात मानव तिला खरंच ॲनिव्हर्सरी पार्टीला घेऊन जातोय की तिच्या बर्थडे पार्टीला. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.